भगवान baba hanumanaji को प्रणाम. महान त्यागी baba jumdevji को प्रणाम. परमात्मा एक. माझा अनुभव श्वसनाच्या आजाराने दुःखात होता परिवार, एका भगवंताच्या मार्गात दिसला चमत्कार. माझे नाव सचिन गंगाधरजी वाघमारे आहे. आज मी माझा अनुभव या अनुभव मालिकेत माझा प्रथम अनुभव मार्गात येण्याचे कारण सादर करीत आहे. ज्या लोकांना अनेक उपचार करून सुद्धा काही आराम मिळत नाही, परिवारात काही सुख समाधान नाही, असेच दुःखी लोक या मार्गात येतात. तसेच आमचे कुटुंब दुःखी होते. आम्ही पंधरा नोव्हेंबर एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला या मार्गात प्रवेश केला. आमच्या कुटुंबात एकूण सहा सदस्य आहेत. आई-वडील, दोन मोठ्या ताई, मी आणि लहान भाऊ. आमचा परिवार सुखातच होता आणि छान जीवनशैली सुरू होती. पण वडिलांना दारू आणि सिगारेटचे वाईट व्यसन होते. दारू नेहमी प्यायचे नाही, पण त्यांना हे वाईट व्यसन होतेच. आमचे उमरेड या गावी किराणा सामानाचे दुकान होते. त्यातून परिवाराचा उदरनिर्वाह होईल एवढीच मिळकत मिळत होती. एक दिवस रात्रीला एक ते दोनच्या सुमारास आम्ही सर्व झोपेतच होतो, तर अचानक माझ्या आईची दातकुडी बसली. त्यामुळे तिला बोलताच येत नव्हते. तेव्हा माझ्या दोन्ही ताई खूप रडत होत्या. मी तर लहानच होतो. मला वडील म्हणाले की काकांना लवकर बोलावून आण. तर तसाच मी धावत गेलो आणि काकांना बोलावून आणले. माझ्या घरी माझ्या आत्याचा मुलगा राहत होता. तो परमात्मा एक या मार्गात आधीपासूनच होता. तर त्याने लवकरच तीर्थ करून दिले आणि ते तीर्थ घेताच पाच ते दहा मिनिटातच आई बोलायला लागली. तेव्हा आम्हाला या मार्गाचा प्रथम चमत्कारिक अनुभव आला. आईच्या ओठाला दात टोचले होते, त्यामुळे रक्त लागले होते. पण तिला काही आठवत नव्हते. दुसऱ्या दिवशी आम्ही डॉक्टरांकडे गेलो. त्यांनी काही औषधी लिहून दिली आणि म्हणाले की बी पी उच्च रक्तदाबचा त्रास आहे. त्यानंतर त्यांनी औषधी सुरू केल्या. पण औषधीने मात्र थोडा वेळच आराम लागायचा. औषध बंद केली तर पुन्हा बी पी चा त्रास सुरू व्हायचा. असे करता करता दिवस जात होते, पण आईला आराम काही मिळत नव्हता. मग आमच्या घरातील सगळे विचारात पडले की असे का बरं होत असेल? तर काही दिवसांनी माझ्या वडिलांनी बाहेरच बघायला सुरुवात केली. वैद्यवान्याकडे गेले, पण त्यात काहीही माहिती मिळाली नाही. गावात चर्चा सुरू झाल्या की यांना बाहेरच लावले आहे. कुठेतरी ही सवारीत सापडली असेल, असे सगळे म्हणू लागले. घरच्या या वातावरणामुळे आम्ही भावंड खूप भीत होतो. आमच्या घरची परिस्थिती बिकट होत चालली होती.
रात्रीला आईकडे सतत लक्ष ठेवावे लागत होते. तिची प्रकृती कधी बिघडेल याची शाश्वती नव्हती. घरात सगळे खूप विचार करत होते की काय करायचे? असे करता करता दिवस निघू लागले. एक बुवा, मग दुसरा बुवा, वैद्य आणि काही दुसरे. कुणी जसे सांगतील तसे करणे सुरू होते. हिंगणघाट, गडचिरोलीला माझे काका व वडील इतर लोकांना विचारत होते. मग जसे लोक सांगायचे तसेच वडील व काका करीत होते. माझे मामा, मावशी, आत्याकडे सुद्धा परमात्मा एक मार्ग आहे, ते त्यागी सेवक आहेत. एकदा माझी आत्या घरी आली. आत्याला आमच्या परिवारातील दुःखाची पूर्णपणे माहिती होती. तिने माझ्या वडिलांना या मार्गाविषयी सांगितले, पण वडील, आजोबा आणि काका नंतर बघू असे म्हणत होते. कारण त्यांचे मन मानत नव्हते आणि आमचे दुःख दिवसेंदिवस वाढतच होते. मग काही दिवसानंतर माझ्या आईची प्रकृती पुन्हा खूप चिंताजनक झाली आणि तेही पहिल्यापेक्षा खूप जास्त त्रास झाला. आईला तर यावेळी श्वास घेण्यास खूप त्रास होत होता. आईची छाती भरून येत होती. शरीर थंडगार पडले होते. कोणालाही काहीच कळत नव्हते की काय करावे. घरी रडारड सुरू झाली. या अगोदर आईला इतका त्रास कधीच झाला नव्हता. एक एक क्षण आम्हाला दुःखाची अनुभूती देत होता. घरात भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. सगळ्यांची हिंमत खचली होती. तो क्षण आम्हाला किती यातना देत होता ते शब्दात वर्णन करणे शक्य नाही. ती जणू आमच्यासाठी काळरात्रच ठरणार होती. त्यावेळी सुद्धा माझे आतेभाऊ भगवंताच्या रूपाने उपस्थित होते. यावेळी सुद्धा त्याने तीर्थ करून दिले व आईला क्षणातच आराम मिळाला. ती रात्र निघाली. दुसऱ्या दिवशी आजोबा म्हणाले की एका तीर्थाने इतका चमत्कार दिसत आहे आणि तेही एकदा दोनदा नाही तर प्रत्येक वेळी. त्यामुळे त्यांना या मार्गाची गोडी लागली. तेव्हा आजोबा म्हणाले की आपण या मार्गाचा स्वीकार करण्यास काहीही हरकत नाही. इथे जागृत परमेश्वरी कृपा आहे. मग दुसऱ्या दिवशी सगळ्यांनी विचार केला की आपण या मार्गात प्रवेश करावे. दुसऱ्या दिवशी माझे वडील आणि काका मार्गात प्रवेश करण्यासाठी वरंभा या गावी गेले. तेथून चार किमीवर झरप हे गाव आहे, तर तिथे मार्गदर्शक श्री दौलतरावजी जांभूळकर यांच्याशी भेट झाली. त्यांना घरच्या समस्या सांगितल्या. मग त्यांनी सगळे ऐकले आणि या मार्गाची रूपरेषा समजावून सांगितली. नंतर त्यांनी सात दिवसाचे कार्य दिले. तसेच आम्हाला या मार्गाविषयी थोडीफार माहिती होतीच. मग आम्ही सर्व देवी देवतांच्या मूर्तीचे, फोटोचे विसर्जन केले आणि घराची साफसफाई करून कार्याची सुरुवात केली.
तर त्या सात दिवसांच्या कार्यात आम्हाला खूप सुख समाधान मिळाले. आईच्या प्रकृतीत सुधारणा होऊ लागली आणि वडिलांची दारू, सिगरेटचे व्यसन कायमचे बंद झाले. नंतर आम्ही साधे कार्य करत गेलो आणि माझ्या आईला पूर्णपणे आराम लागला. आम्ही एकोणीसशे नव्याण्णव मध्ये त्यागाचे कार्य करण्यास सुरुवात केली. त्यागाच्या कार्यात भगवंत सेवकांची परीक्षा घेतात असे म्हणतात, हे खरे आहे. याचा सुद्धा आम्हाला अनुभव आला. आमच्या त्यागाच्या कार्याला पंधरा ते वीस दिवस झाले होते. मी तेव्हा इयत्ता सहावीला शिकत होतो. सोमवार दिवस बाजार होता. आमच्या किराणा दुकानात मी वडिलांचा जेवणाचा डबा घेऊन जात होतो. माझे गाव पिराया ते उमरेड दोन किमी असल्यामुळे मी पायी जात होतो. आईने जेवणाचा डबा दिला व मी उमरेडच्या दिशेने निघालो. एका सायकलवाल्याने मला सायकलवर बसतो का म्हणून विचारले, तर मी सायकलवर बसलो. त्या सायकलवाल्याचा हात डब्याला लागला व तोच डबा वडिलांनी खाल्ला. मला रात्रीला झोपेत घराजवळील विहीर दिसत होती व मला कोणीतरी बोलवीत होते. मी घरी आपोआप खाली पडत होतो. माझ्यात काही बदल होऊ लागला. मला तीच विहीर दिसत होती. मी दोन तीन लोकांना सुद्धा सांभाळत नव्हतो. मग माझ्या वडिलांनी मला तीर्थ बनवून दिले व थोडा आराम वाटू लागला. दुसऱ्या दिवशी वडिलांनी मार्गदर्शक काकाजींना विचारले की अशी काय चुकी झाली असेल? तर मलाच भगवंतांनी सद्बुद्धी दिली असावी. मी घडलेला सर्व प्रकार सांगितला आणि आमचे त्यागाचे कार्य भंग झाले. मग आम्हाला चुकीचे कार्य मिळाले आणि पुन्हा काही दिवसात आम्ही परत त्यागाचे कार्य सुरू केले. त्यानंतर आमचे कार्य खूप छान झाले, काहीही चूक झाली नाही. नंतर हवन कार्य पार पडले. आमचा परिवार सुखी समाधानी झाला. शेतीतील उत्पादन चांगले येऊ लागले, आर्थिक परिस्थिती सुधारली व आमचे जीवनमान उंचावत गेले. आता भगवंताच्या कृपेने सगळे ठीक आहे. लिहिण्यात काही चूक भूल झाली असेल तर भगवान बाबा हनुमानजी व महानत्यागी बाबा जुमदेवजी यांना क्षमा मागतो. नमस्कार. नाव सचिन गंगाधरजी वाघमारे. पत्ता मऊ उमरेड, जिल्हा नागपूर. सेवक क्रमांक दहा हजार एकशे सोळा. मार्गदर्शक श्री दौलतरावजी जांभूळकर, झर्प. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ, वर्धमान नगर, नागपूर. सर्वांना माझा नमस्कार.